महाराष्ट्र युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आमदार संजय बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर येथे भव्य सत्कार संपन्न महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा युवक कल्याण बंदरे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त युवा उद्योजक बाळासाहेब पाटोदे व मित्रमंडळाच्या वतीने दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शुभेच्छा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित कार्यकर्ते नेते मित्र मंडळाच्या वतीने भव्य क्रेन व असंख्य जेसीबीच्या सहाय्याने फटाक्याच्या गजरात पुष्पवृष्टी करत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रम संपन्न करण्यात आला यावेळी बाळासाहेब पाटोदे उदय मुंडकर विजय निटुरे सतीश पाटील मानकीकार प्राध्यापक मदन पाटील गणेश गायकवाड कुणाल बागबा बंदे अजित फुलारी अंकुश ताटपले मजर पटेल अयुब पठाण युवराज कांडगिरे बळवंत चिंचुलकर संतोष पांढरे बाबासाहेब कांबळे पंकज कालानी प्रमोद कालोजी गोपाळ पाटील कमलाकर फुले श्याम मोरे बालाजी हुरुसनाळे ऋषी पाटील दीपक मोरे परमेश्वर बिरादार दिनू बिरादार अमोल पाटील शिवशंकर पाटील गिरीश पाटील गिरीश सूर्यवंशी गोपाळ वाडकर प्रतीक पाटील यशवंत बिरादार रामदास माळेगावे बालाजी नादरगे राहुल अतनुरे डी एस बिरादार अनिल बिरादार संतोष राठोड गणेश जाधव दिनेश पाटील पिंगळे ओमकार अदनान जादूगर हजारोंच्या संख्येने युवक उपस्थित होते